कुठे आहे? हॅलो बल्ल्या कुठे आहे? कोण बल्ल्या? तुझं नाव सांग. तुझं नाव काय? इथं आहे. बल्ल्या कुठे आहे? बल्ल्या कुठे आहे? बल्ल्या कुठे? हळू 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 हळू. बल्ल्या कुठे? बल्ल्या कुठे? बल्ल्या इकडे. बल्ले लपले, बल्ले लपली, बल्ल्या लपली. बल्ल्या कुठे पळाली? बल्ल्या कुठे पळाली? बघू बघू बालू. तर मित्रांनो, बल्ल्याने इकडे राडा केलेला आहे. पाण्यामध्ये ती उड्या मारायला बघते. आणखीन बल्ल्या इथे पाणी आहे, बघितलं का? हे बघ पाणी, तुला दाखवू. ये इकडे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ पाणी, हे बघ, हे बघ पाणी. बापरे, बल्ल्या पाण्यावर बसली. हा नाण्या पाण्यावर बसली तू. ची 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 ची. पाणी पडलं, पाणी पडलं, पडलं ना? कुठे? काय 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 कर ना तू. तर मित्रांनो, आले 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 आले. कसं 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 केलंय, कसं केलंय? भले तिथे पण आहे. बाप रे बाप, झोक्यावरती सुद्धा पाणी आहे. हे भल्या, ची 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 ची. काय करू? इ- इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघू. ए पिलू, ए बघू. हम्म. हात खराब झाले. बघू बघू बघू. काय कसे करू, कसे कसे करू दाखव मला. अगं पाण्यात नको उड्या मारू.
काय झालं? बापरे मित्रांनो, तर इथं बघितलं तर बल्ल्याच्या पायाला इथे कचरा लागलेला आहे. आणखीन बल्ल्या कुठे आहे? मग तुला मी सांगितलं ना नको जाऊ पाण्यामध्ये, तर तू का जाते? इकडे मग बाजूला आहे, बाजूला आहे, थांब बाजूला आहे. कुठे बसायचं का? कुठे बसायचं? काय करायचं? काय करायचं? कुठे बसायचं का? चला.